नमस्कार, मी संतोष वाळके, नोडल अधिकारी, स्मार्ट प्रकल्प वाशिम. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचा लागवड खर्च कमी करून उत्पादन आणि उत्पन्न वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो याबाबत भाग एक मध्ये आपण विस्तृतपणे चर्चा केली. माझी विनंती आहे की आपण जर तो भाग एक पाहिला नसेल तर कृपया अवश्य बघा. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी एक लिंक दिलेली आहे त्याला क्लिक केलं तर आपल्याला भाग एक पाहता येईल. माझी विनंती आहे की आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास अवश्य करा, तसंच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण भाग एक मध्ये म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की सोयाबीनच्या उत्पादन वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोणता असेल तर तो म्हणजे सोयाबीनच्या वाणानुसार आणि जमिनीच्या मगदुरानुसार दोन झाडातील आणि दोन ओळीतील अंतर, तसेच त्याकरिता सुरुवातीपासून कसं नियोजन करायचं याबाबत सुद्धा आपण चर्चा केली. त्या व्यतिरिक्त आपण बियाणे उगवण शक्ती तसेच बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा जैविक खताची बीज प्रक्रिया सुद्धा कशी करायची किंवा त्या किती महत्त्वाच्या आहे ह्या गोष्टीचं सुद्धा प्रत्यक्ष नियोजन आणि अंमलबजावणी कशी करावी याबाबत सुद्धा आपण चर्चा केली. ह्या दुसऱ्या भागात आता आपण पुढे जाऊ. सोयाबीनचं चांगलं उत्पादन येण्याच्या दृष्टीने योग्य वाणाची निवड सुद्धा खूप महत्त्वाची असते. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनमध्ये फक्त सरळ वाण उपलब्ध आहेत. सोयाबीनमध्ये आजपर्यंत कोणतंही हायब्रिड वाण आलेलं नाही आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची की सोयाबीनचं बियाणं दरवर्षी बदलण्याचं काम नाही. आपल्याजवळ किंवा आपल्या जवळच्या शेतकऱ्याजवळ सोयाबीनच्या चांगल्या वाणाचं बियाणं उपलब्ध असेल तर त्या बियाण्याची उगवण शक्ती तपासून मी म्हणेल त्याचाच वापर करा, ज्यामुळे आपला बियाण्यावरील उत्पादन खर्च तर कमी होईल, शिवाय खात्रीशीर बियाणं मिळाल्यामुळे आपलं उत्पादन पण चांगलं येईल. परंतु आपल्याजवळ जर घरचं बियाणं उपलब्ध नसेल आणि नवीन बियाणं घ्यायचं आपल्याला काम पडत असेल तर माझी आणखीन एक विनंती राहील की शक्यतोवर दहा वर्षाच्या आतील बियाणाची निवड करायची, ज्यामध्ये P D K V Amba, M U S सहाशे बारा, एम यू एस एकशे बासष्ट, फुले अग्रणी, फुले संगम, फुले किमया किंवा के डी एस नऊशे ब्याण्णव, जे एस दोन हजार अठ्ठ्याण्णव, एम एस एक हजार एक इत्यादी नवीन दहा वर्षातील वाणाची आपल्याला निवड करायची आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, ह्या नवीन जातीचं सर्टिफाईड बियाणं मिळत नसेल तर अशा वेळी अनोळख्या व्यक्तीकडून जास्त उत्पादन देणारी जात आहे म्हणून बियाणं विकत घेऊ नका. ज्या शेतकऱ्यांकडे बियाणं उपलब्ध आहे त्याबाबत कृषी विभागातील अधिकाऱ्याकडून तसेच आपल्या ओळखीच्या शेतकऱ्याकडून सुद्धा खात्री करून घ्या, तसंच त्याची उगवण शक्तीबाबत सुद्धा खात्री करा, म्हणजे आपली फसगत होणार नाही, बरोबर.
आता पेरणी करते वेळी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमीत कमी पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याची खात्री करावी आणि त्यानंतरच पेरणी करावी. कारण पाऊस कमी झालेला असताना पेरणी केली तर जमिनीमध्ये असलेली उष्णता आणि कमी ओलाव्यामुळे बियाणं पाहिजे तसं उगवत नाही. जास्त तापमान असताना चांगल्या बियाण्याची उगवण शक्ती सुद्धा जर आपण तपासली ना तर बियाणं फेल झाल्याचं अनेक वेळा कृषी अधिकाऱ्याच्या निदर्शनास आलेलं आहे. म्हणजे कमी ओलाव्यात पेरणी केल्यामुळे कधी कधी चांगल्या बियाण्याची सुद्धा जास्त तापमानामुळे उगवण शक्ती कमी येते, परिणामी दुबार पेरणी करावी लागते, ज्यामुळे आपला उत्पादन खर्च सुद्धा वाढतो. किंवा आहे त्या परिस्थितीत ठेवतो म्हटलं तर आपल्याला झाडाची योग्य संख्या न राखल्या गेल्यामुळे उत्पादन सुद्धा कमी येतं. आणखीन महत्त्वाचं म्हणजे पेरणी करते वेळी आपल्याकडे जर बी बी एफ यंत्र उपलब्ध असेल तर मी म्हणेल त्यानेच पेरणी करा, कारण बी बी एफ यंत्रामुळे बियाणं योग्य अंतरावर पडतं. शिवाय पाऊस कमी जास्त झाला तर बियाणे उगवण शक्तीवर त्याचा फारसा परिणाम होत नाही. जास्त पावसात बियाणे बी बी एफमुळे दडपत नाही. जास्त झालेलं पाणी सरीमध्ये थांबून जमिनीमध्ये ओलावा सुद्धा टिकून राहतो आणि ज्यावेळेस पावसाचा खंड पडेल त्यावेळेस हा ओलावा पिकाला उपलब्ध होऊन उत्पादन वाढीसाठी मदत होते. शिवाय पावसाचा खंड पडला तर बी बी एफने पेरणी केलेल्या शेतामध्ये जमिनीला फारशा भेगा पडत नाही, जमीन भुसभुशीत राहते, त्या वरंब्यामध्ये ओलावा टिकून राहतो, पिकाला पाण्याचा ताण पडत नाही. त्यामुळे उत्पादनामध्ये एकरी दोन ते तीन क्विंटल किंवा त्यापेक्षा जास्त वाढ होते. शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे जर बी बी एफने पेरणी करणं शक्य नसेल तर माझी विनंती राहणार आहे की मग पावसाळ्यापूर्वीच सरी वरंबे तयार करा आणि त्यावर टोकन यंत्राने किंवा हाताने टोकून लावा. वरंब्यावर टोकून करून लागवड केलेल्या सोयाबीनचं उत्पादन सुद्धा खूप चांगलं येतं. मी म्हणेल बी बी एफ पेक्षा पण खूप चांगलं येतं. आपल्या बाजूला असलेल्या एखाद्या शेतकऱ्याने जर ह्या पद्धतीनं लागवड केली असेल तर माझी विनंती आहे त्यांचे सुद्धा अनुभव अवश्य ऐका. तसंच ह्या पद्धतीनं लागवड करताना त्यांच्या काही चुका झाल्या असेल तर त्या सुद्धा ऐकून घ्या. म्हणजे आपण जेव्हा आपल्या शेतात ह्या नवीन पद्धतीनं बी बी एफ किंवा सरीवरंबा पद्धतीनं लागवड कराल त्या चुका आपल्याच्यानं होणार नाही या दृष्टीनं सुद्धा काळजी घ्या. मला माहित आहे की जेव्हा पाऊस येतो तेव्हा एकाच वेळी पेरणीची घाई होते आणि बऱ्याच वेळा आपण हे प्लॅनिंग केलेल्या गोष्टी सुद्धा शक्य होत नाही. म्हणजे बी बी एफनं पेरणी करणं शक्य होत नाही किंवा आता आपण म्हणाल की आम्हाला सरीवरंब्यासाठी ट्रॅक्टर मिळाला नाही किंवा तेही करणं शक्य झालं नाही. तर मी म्हणेल ह्या जर दोन गोष्टी शक्य झाल्या नसेल तर आणखीन तिसरी गोष्ट मात्र आपण नक्कीच करू शकता आणि ते म्हणजे टोकन यंत्रानं तर नक्कीच पेरणी करा. जर आपण बी बी एफ किंवा सरीवरंबा तयार करून लागवड करणे आपल्याच्यानं शक्य नसेल तर टोकन यंत्रानं नक्कीच पेरणी करा. टोकन यंत्रानं पेरणी केल्यामुळे झाडांची योग्य संख्या योग्य अंतरावर राखल्या जात असल्यामुळे सुद्धा उत्पादनामध्ये वाढ होते. वेगवेगळ्या विद्यापीठाने रिसर्च केल्यानुसार सर्वात जास्त उत्पादन टोकन पद्धतीने केलेल्या सोयाबीनचे येतं. शिवाय या टोकन पद्धतीने सोयाबीन पेरलं तर बियाण्यावरील खर्च सुद्धा खूप कमी होतो, कारण अर्धच बियाणं लागतं.
पेरणी करताना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आणि ती म्हणजे उताराला आडवी पेरणी करा, ज्यामुळे त्या शेतामध्ये मातीची धूप कमी होते, त्या मातीमधले असलेले अन्नद्रव्य वाहून जात नाही आणि त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. शिवाय ओलावा सुद्धा जास्त वेळ टिकून राहिल्यामुळे जर पावसाचा खंड पडला तर त्यामध्ये सुद्धा हे पीक तग धरतं. शेतकरी बंधूंनो, सोयाबीन नंतर जर आपण हरभरा किंवा इतर पिकं घेत नसाल तर सोयाबीनमध्ये आंतरपीक म्हणून तूर पीक घेतलेलं कधीही चांगलं. वाशिम जिल्ह्यातील प्रगतशील शेतकरी केशवराव भगत यांनी सोयाबीन आणि तूर पेरणीची एक अमरपट्टा पद्धत शोधून काढली, जिचा वापर आज अनेक शेतकरी करतायत आणि चांगलं उत्पादन काढतायत. ह्या अमरपट्टा पद्धतीमध्ये काय केलं जातं तर सोयाबीनच्या चार तासानंतर एक तास खाली ठेवलं जातं आणि त्या खाली ठेवलेल्या तासानंतर परत तुरीचं एक तास टोकन करून लावतात, ज्यामुळे या तुरीच्या तासाला दोन्हीकडून हवा चांगली मिळते व तुरीचं मुख्य पिकाप्रमाणे उत्पादन येतं. मात्र हे करताना तूर पिकाची योग्य वेळी विरळणी करून दोन झाडातील अंतर दहा ते पंधरा सेंटीमीटर ठेवावं. तसंच तूर पिकाचे तीस ते पस्तीस दिवसानंतर एकदा व सत्तर दिवसानंतर दुसऱ्यांदा शेंडे खुडणं आवश्यक आहे. म्हणजे त्या तुरीच्या झाडाला जास्त फुटवे येतात आणि त्यामुळे उत्पादनात वाढ होते. ह्या अमरपट्टा पद्धतीने सोयाबीनचं उत्पादन तर चांगलं येतच, शिवाय तुरीचं उत्पादन दीड किंवा दुप्पट मिळतं असा अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे. आपल्याला सुद्धा ह्याबाबत जर अनुभव ऐकायचा असेल तर आपण मंगरुळपीर येथील केशवराव भगत यांच्याशी जर आपण संपर्क साधला तर आणखीन डिटेल माहिती या पद्धतीबाबत आपल्याला मिळेल. शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर बीबीएफने किंवा सरीबरंबा पद्धतीने किंवा टोकन पद्धतीने पेरणी शक्य झाली नाही तर मला माहिती आहे की आपल्याला ट्रॅक्टरनं सुद्धा पेरणी करावी लागते. आणि ही ट्रॅक्टरनं पेरणी करते वेळी आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ट्रॅक्टरद्वारा पेरणी करताना रासायनिक खताची नळी खाली आणि बियाण्याची नळी वरच्या छिद्रात लावण्यात आल्याची खात्री अवश्य करा, म्हणजे खत खाली पडेल आणि बियाणं त्यावर पडेल. अन्यथा या उलट झालं तर बियाणं खाली पडून त्यावर खत पडल्यामुळे बियाणे उगवण शक्तीवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. शिवाय हे खत वर पडल्यामुळे व्यवस्थित झाकल्या जात नाही आणि त्यातील अन्नद्रव्य हवेत निघून जाऊन त्याची परिणामकारकता सुद्धा कमी होते. सोबतच ही पेरणी करत असताना सोयाबीनचं बियाणं हे तीन ते पाच सेंटीमीटर खोलीवरच पडत असल्याची खात्री करा, कारण बियाणं वर पडलं किंवा खूप खोल गेलं तरी सुद्धा त्याचा बियाणे उगवण शक्तीवर परिणाम होतो. आता आपण ट्रॅक्टरने साधी पेरणी करत असाल तर ट्रॅक्टर सेकंड लो गिअरमध्ये एकोणीसशे साठ आर पी एम ला ठेवून प्रति तास पाच किलोमीटर या वेगानं चालवणं आवश्यक आहे. या वेगानं साधारणतः पंचेचाळीस ते बावन्न मिनिटात एक एकर पेरणी होते. शिवाय त्या ट्रॅक्टरवर चालणाऱ्या पेरणी यंत्रातून योग्य बियाणं पडण्यासाठी ते पेरणी यंत्र चालू सीझनमध्ये कॅलिब्रेट करून घेतलं आहे का, म्हणजे तपासून घेतलं आहे का, हे अवश्य बघा.
त्याबाबत ट्रॅक्टर ड्रायव्हरला किंवा ट्रॅक्टर मालकाला विचारा. अन्यथा आपल्या इकडे काय होतं की पेरणी यंत्र दरवर्षी कॅलिब्रेट करून घेतल्या जात नाही, म्हणजे त्याचं व्यवस्थित दाणे त्याच्यातून पडतात का हे तपासल्या जात नाही आणि त्यामुळे कधी बियाणं जास्त पडतं तर कधी कमी पडतं. शिवाय रात्रीच्या वेळी पेरणी करू नये. रात्रीच्या वेळी सुद्धा बियाणं कमी जास्त पडण्याचे किंवा चुका होण्याचे दाट चान्सेस असतात. शिवाय ही पेरणी करताना अनुभव ड्रायव्हरद्वाराच पेरणी करावी, अन्यथा कुठं बियाणं जास्त पडतं आणि कुठं कमी पडतं. जास्त बियाणं पडत असेल तर ड्रायव्हर एखाद्या ठिकाणी पतलं पाडतंय किंवा पतलं कुठं पडत असेल तर बियाणं जर वाचत असेल तर ड्रायव्हर एखाद्या ठिकाणी जास्त पण बियाणं टाकतो आणि त्यामुळे सुद्धा झाडांची संख्या कुठं आवश्यकतेपेक्षा जास्त आणि कुठं आवश्यकतेपेक्षा कमी पडते आणि त्याचा सुद्धा उत्पादनावर परिणाम होतो. आपण जर बीबीएफ यंत्राने किंवा सरी वरंबा पद्धतीने पेरणी केली नसल्यास साधी पेरणी कराल किंवा टोकन पद्धतीने पेरणी कराल तर सात तासानंतर सहा तासानंतर आपल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे एक मृत सरी काढा, ज्यामुळे पाऊस कमी जास्त झाला तर त्याचा पिकावर विपरीत परिणाम होत नाही. जास्तीचं आलेलं पाणी सरीद्वारा बाहेर पडणार किंवा कमी पाऊस पडला तर ते पाणी सरीमध्ये थांबून पिकाला ओलावा त्यामुळे उपलब्ध होईल. सोबतच मी मगा सांगितलं त्याप्रमाणे उताराला आडवी किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर कंटूरवर पेरणी करा, ज्यामुळे जमिनीची धूप कमी होते, जमिनीची सुपीकता वाढते, शिवाय जमिनीमध्ये ओलावा टिकून राहून त्यामुळे उत्पादन सुद्धा वाढतं. शेतकरी बंधूंनो, या दुसऱ्या भागात मी इथंच थांबतो. परत भेटू तिसऱ्या भागात. आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा, तसंच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आपल्याला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर कृपया त्याबाबत अवश्य कॉमेंट करा, तसेच इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा. So thank you so much.